श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात परभणी आणि हिंगोली जिल्ह्यांचं संयुक्त वार्तापत्र.
परभणी जिल्ह्यात कोरोना विषाणू बाधित रुग्ण बरे होण्याचं प्रमाण अधिक, परतीच्या पावसानं पिकांचं मोठं नुकसान आणि कोरोना विषाणू प्रादुर्भावामुळे हिंगोली इथला दसरा महोत्सव रद्द.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर विनोद कापसीकर आणि रमेश कदम यांनी दिलेली ही माहिती.
परभणी जिल्ह्यात कोरोना विषाणू बाधित रुग्णांच्या संख्येत वाढ होत असली तरी उपचार घेऊन बरे होणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळे ही एक समाधानाची बाब आहे. कोरोना विषाणू बाधित रुग्णांची संख्या सहा हजार एकशे एकोणसत्तर असून उपचार घेऊन पाच हजार चारशे सत्तर रुग्ण बरे झाले आहेत. कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी माझे कुटुंब माझी जबाबदारी या मोहिमेची परभणी जिल्ह्यात प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. तसंच मास्क वापरावा, सुरक्षित अंतर राखावं, हात आणि चेहरा स्वच्छ धुवावा या त्रिसूत्रीचा वापर करण्याचं आवाहन लोकप्रतिनिधी तसंच प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे. परभणी जिल्ह्यात परतीच्या पावसानं कहर केला असून हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावून घेतला आहे. दरवर्षी पावसाची वाट पाहणाऱ्या नागरिकांना यावर्षी मात्र त्रस्त केलं आहे. शेतात पाणी साचल्यामुळे काढणीला आलेल्या पिकाला मोड फुटले. कापूस, सोयाबीनच्या पिकांचं अतोनात नुकसान झालं. जिल्ह्यातल्या सर्वच भागातली परिस्थिती पावसामुळे भयावह झाल्यामुळे शेतकरी हवालदिल झाले असून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी करण्यात येत आहे. राज्य सरकारला महिलांवरील वाढत्या अत्याचाराच्या घटना रोखण्यात अपयश येत असल्याच्या निषेधार्थ भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉ सुभाष कदम, महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा डॉ विद्या चौधरी यांच्या नेतृत्वाखाली परभणी शहरात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. केंद्र सरकारच्या कृषीविषयक कायद्यांची राज्यात अंमलबजावणी न करण्याचा राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात भाजपच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. यावेळी सरकारच्या या आदेशाची होळी करण्यात आली. सातशे वर्षांची परंपरा असलेला गंगाखेड इथला दसरा महोत्सव रद्द करण्यात आला आहे. कोविड साथीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आल्याचं जिल्हाधिकारी दीपक मुगळीकर यांनी सांगितलं. परभणीच्या पोलीस अधीक्षकपदी जयंत मीना यांची नियुक्ती करण्यात आली असून त्यांनी नुकताच आपला पदभार स्वीकारला. परभणी जिल्हा परिषदेच्या महिला आणि बालविकास विभागाच्या वतीनं आंतरराष्ट्रीय कन्या दिन ऑनलाईन पद्धतीनं साजरा करण्यात आला. यावेळी एक किंवा दोन मुलींवर कुटुंब नियोजन केलेल्या पन्नास जोडप्यांचा प्रातिनिधिक स्वरूपात स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. राज्यातली मंदिरं तातडीनं उघडण्यात यावीत या मागणीसाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सेलूचे तहसीलदार बालाजी शेवाळे यांच्या कार्यपद्धतीच्या विरोधात महसूल कर्मचारी तलाठी संघटना यांनी विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं. तसंच तहसीलदार शेवाळे यांची बदली करण्याची मागणी लोकप्रतिनिधींसह विविध संघटनांनी केली आहे. या निवेदनात बारा मुद्द्यांवर तक्रारी करण्यात येऊन आंदोलनही करण्यात आलं. गोदावरी बंधाऱ्यावरील लाभक्षेत्र सिंचनासाठी मुख्यमंत्री कृषी सौरपंप योजना लागू करावी अशी मागणी भगीरथ पाणी परिषदेचे अध्यक्ष अभिजित जोशी यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे.
हिंगोली जिल्ह्यात शेतकऱ्यांचं नगदी पीक म्हणून ओळख असलेल्या झेंडू फुलांच्या शेतीचं अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालं आहे. दसरा सणाचा मुहूर्त साधण्यासाठी हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव, कळमनुरी, वसमत तालुक्यातले शेतकरी नगदी पीक म्हणून मोठ्या प्रमाणावर झेंडू फुलांची शेती करत असतात. यावर्षीही मोठ्या प्रमाणावर झेंडूची लागवड करण्यात आली होती. परंतु गेल्या पंधरा दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे झेंडू फुलांच्या पिकांचं मोठं नुकसान झालं असून शेतकऱ्यांचं आर्थिक गणित बिघडून टाकलं आहे. हिंगोली जिल्ह्यात खरीप हंगामात जून ते ऑगस्ट या तीन महिन्यात अतिवृष्टी झाल्यानं आणि पूरपरिस्थितीमुळे सहा हजार एकशे एकोणावीस हेक्टर शेतीवरील पिकांचं तेहतीस टक्क्यांपेक्षा अधिक नुकसान झालं आहे. हा अहवाल शासनाकडे पाठवण्यात आला आहे. मात्र सप्टेंबरमध्ये दीड लाख हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झालं असताना त्या पिकांचे नुकसानीचे अहवाल पाठवण्याकरता पंचनामे पूर्ण झाले नाही. हे पंचनामे करताना पावसाचा व्यत्यय येत असल्याचं सरकारी सूत्रांनी सांगितलं. अधूनमधून सुरू असलेल्या पावसामुळे या प्रक्रियेत व्यत्यय निर्माण झाल्यानं ही परिस्थिती उद्भवली असल्याचं जिल्हा कृषी अधिकारी व्ही डी लोखंडे यांनी सांगितलं आहे. हिंगोली इथला दसरा महोत्सव यंदा कोरोना विषाणू प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर रद्द करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी रुचेश जयवंशी यांनी याबाबतचे आदेश जारी केले.
आत्ताच आपण परभणी आणि हिंगोली जिल्ह्यांचं संयुक्त वार्तापत्र ऐकलत. या वार्तापत्राचे लेखक होते विनोद कापसीकर आणि रमेश कदम. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी औरंगाबाद केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.